किती लोकांचं या कायद्याचं प्रशिक्षण यापूर्वी झालेलं आहे? प्लीज हात वर करा. कोणाचंच नाही सर? झालंय कुठं कोणाचं?
मंत्रालयामध्ये सर एक दिवसात म्हणजे एक घंट्याचं एक घंट्यावर त्यांनी ओरली माहिती दिली होती स्टडी.
एक घंट्याचं कायदा एका तासामध्ये कसं शिकवता येईल सर? इम्पॉसिबल आहे सर. मी ह्या कायद्याबद्दल चार दिवस मी सत्र चालवू शकतो, चार दिवस मिनिमम. आणि तुम्ही म्हटला तर एक तासामध्ये पण संपवू शकतो. पण नुकसान, मी ज्यावेळेस मॅडमचा पण फोन आला होता ना, त्यावेळेस मी त्यांना हे म्हणालो की मा माझं समाधान होणार नाही तुमच्यापर्यंत कायदा पोहोचवण्याचं जर मला कमी वेळ मिळाला तर. ठीक आहे. सरांचं असं मत होतं किंवा आत्ता पण सरांनी बोलून दाखवलं की डायरेक्टली पब्लिकशी रिलेटेड आपली संस्था नसल्यामुळे, थेट संबंध येत नसल्यामुळे या ठिकाणी अर्जांचं प्रमाण नगण्य आहे. पण तिथं थोडंसं माझं दुमत आहे. दुमत असं की आपण सरकारी अधिकारी किंवा कर्मचारी बनूनच या कायद्याकडे का पाहावं, नागरिक बनून पाहावं. कारण हा कायदा आपल्यासाठी आलेलाच नाही आहे. आपल्या देशामध्ये तीन हजार कायदे आहेत. किती? तीन हजार कायदे. सर्वच्या सर्व कायद्याचं पालन कोणी करायचं आहे? कोण करताय? सामान्य नागरिक. आणि नागरिक या कायद्याचं पालन करतायत की नाही याची देखरेख कोण करताय? शासन, प्रशासन, सरकार. पण जगामध्ये असा एकच कायदा आहे, माहितीचा अधिकार कायदा, की ज्याचं पालन नागरिकांनी करायचंच नाही, नागरिक करत नाहीत. याचं पालन कोण करताय? आपण, सरकार, शासन करायचं आपल्याला. कसं हाकललं जायचं आपल्याला? आपण दिलं आपण दिलेला अर्ज, त्या अर्जाचं काय झालं हे आपल्याला समजायचं पण नाही. आणि सिस्टीम बद्दल एक प्रचंड चीड, तिरस्कार आपल्या मनामध्ये निर्माण झाली होती. सगळ्यांचा सेम अनुभव असणारे मी पाहिजेवरती सांगतो. पण आज तशी परिस्थिती नाही. आता ट्रान्सपरन्सी आलेली आहे. दुसरा उद्देश पण सफल झालेला आहे. दुसरा उद्देश काय म्हणत होता की शासन कारभारामध्ये उत्तरदायित्व निर्माण करणे. उत्तरदायित्व म्हणजे काय?
जबाबदारी फिक्स.
जबाबदारी, अकाउंटेबिलिटी, रिस्पॉन्सिबिलिटी, जी पूर्वी प्रचंड अभाव होता त्याचा. हा उद्देश सुद्धा शंभर टक्के सफल झालेला आहे. त्याच्यामध्ये भरपूर बदल झालेला. आता आपल्याला कामाची जबाबदारी घ्यावी लागते, आपल्याला टाळता येत नाही. पूर्वी कोणी म्हणायचं नाही की तुमचा अर्ज स्वीकारायची जबाबदारी माझी आहे, कागदपत्र तपासायची जबाबदारी माझी आहे, अंतिम निर्णय घेण्याची जबाबदारी माझी आहे, असं कोणी जबाबदारी स्वीकारत नव्हतं. कामाला प्रचंड विलंब व्हायचा. त्याच्यामुळे कुठली मन रूढ झाली होती, तुम्ही ऐकले असेल, सरकारी काम आणि सहा महिने थांब. पण आता तशी परिस्थिती आहे का? याच्यामध्ये निश्चितच बऱ्यापैकी मोठा बदल झालेला आहे. तिसरा माझा आवडीचा उद्देश आहे, काय म्हटलंय? सार्वजनिक जीवनातील भ्रष्टाचार काय कमी करा, जास्त करू नका.
कमी करा. म्हणजे स्कोप ठेवलाय का? अजूनही स्कोप ठेवला आहे शासनाने. मग एखादे काय म्हणतील, मी पूर्वी खूप जास्त करायचो, आता तेवढा करत नाही, कमी केलाय. भ्रष्टाचार कमी झालाय का साहेब? जसं पारदर्शकतेमध्ये बदल झाला, जबाबदारीमध्ये बदल झाला, भ्रष्टाचार कमी झाला आहे का?
नाही.
बरं, बऱ्यापैकी सिनियर मंडळी या ठिकाणी आहेत. दोन हजार पाच ला हा कायदा आला. दोन हजार पाच पूर्वीची काही भ्रष्टाचाराची प्रकरणं आपल्याला आठवतात का? सांगता येतील का सिनियर मंडळी विशेषतः? हम्म? आदर्श घोटाळा नंतरच आहे सर, आता चारा घोटाळा, स्टॅम्प घोटाळा, हर्षद मेहता, बोफोर्स, हा हर्षद मेहता शेअर्स घोटाळा. इन मीन ही पाच सात प्रकरणच आपल्याला आठवतात. मी तुम्हाला पंधरा मिनिट जरी विचार करायला दिले तरी ह्या व्यतिरिक्त तुम्हाला प्रकरणं आठवणार नाही. पण गेल्या एकोणीस वर्षातली सांगा बरं किती आहे? आदर्श कोणीतरी सांगितलं, कोणीतरी चिक्की म्हणालं, कोणी टू जी स्पेक्ट्रम म्हणालं, कोणी काय कोणी काय. यासाठी मी जर तुम्हाला पाच मिनिट दिले तर प्रत्येक जण किमान दोन दोन वेगवेगळी प्रकरणं सांगाल. एवढी प्रकरणं घडली, याचा अर्थ काय? भ्रष्टाचार वाढलाय की कमी झालाय?
उघड झाला.
उघड झालं.
उघड झाला.
येस. पूर्वी भ्रष्टाचार होत नव्हते अशातला भाग नाही. उघडकीला येण्याचं प्रमाण वाढलं आणि हे उघडकीला आणले सगळीची सगळी प्रकरणं माहितीचे अधिकार कायद्याने. सो तुमच्याकडे समोर डायरी आणि पेन आहे, तुमच्याकडे पण आहे, तुमच्याकडे पण आहे. कोणीतरी मला एक आकडा मी सांगतो तो लिहून दाखवावा. एक लाख शहात्तर हजार कोटी. लिहिता पण येत नाही आपल्याला. जो आकडा सहजासहजी लिहिता पण येत नाही तेवढा मोठा आकडा आहे टू जी स्पेक्ट्रमच्या घोटाळ्याचा. एक लाख शहात्तर हजार कोटी रक्कम काय आहे sir? You just can't imagine. आणि फक्त दहा रुपयाच्या कोर्ट फी स्टॅम्प लावलेल्या माहितीच्या अधिकार कायद्याच्या अर्जाने तो उघडकीला आला. मोठमोठी भ्रष्टाचाराची प्रकरणं, आदर्श प्रकरण तुम्हाला माहिती आहे, असंख्य प्रकरणं, सगळीची सगळी प्रकरणं ही ह्या कायद्यामुळे पुढे आलेली आहेत. आणि अशा पद्धतीने नागरिकांना प्रचंड मोठी ताकद देणारा हा कायदा. त्यामुळे माझं म्हणणं आहे की कृपया ह्या कायद्याकडे पाहताना नागरिक म्हणून पहा, आपल्याला मिळालेले प्रचंड मोठमोठे अधिकार आपल्या लक्षात येतील. ओके, आपण थेटपणे कायद्याकडे जाऊयात वेळेअभावी, कारण मला या पार्श्वभूमी बरीचशी सांगायची होती. पण एकच मला सांगावं असं वाटेल की जगाचा इतिहास विचार करता स्वीडन या देशाने सतराशे सहासष्ट ला कायदा आणला. कधी? सतराशे सहासष्ट ला सर, म्हणजे आपल्या जवळजवळ अडीचशे वर्षांपूर्वी. जस्ट इमॅजिन आपण किती वर्षे मागे आहोत माहितीच्या प्रसाराच्या किंवा अधिकाराच्या संदर्भात. अडीचशे वर्ष मागे आहोत जगाच्या. त्याचा परिणाम काय झाला याच्यावरती आता माझ्या वेळेअभावी बोलता येणार नाही.
पहिलं कलम आहे कायद्याचं नाव. त्या कायद्याचं नाव आहे माहितीचा अधिकार अधिनियम दोन हजार पाच. कृपया तोंडी बोलताना काही बोला, काही प्रॉब्लेम नाही आहे. लेखी कुठेही करताना असंच लिहायचं प्लीज. केंद्रीय माहितीचा कायदा, माहिती अधिकार वगैरे वेगवेगळे असे शब्दप्रयोग करायचे नाहीत. माहितीचा अधिकार अधिनियम दोन हजार पाच फक्त वेगळे शब्दप्रयोग केल्याने सुद्धा शिक्षा झालेल्या आहे त्याच्यावरती. त्यामुळे लेखी कृपया माहितीचा अधिकार अधिनियम दोन हजार पाच असंच म्हणायचं. बरं, आपल्या घरी आपण सुट्टीच्या दिवशी छानपैकी घरी आपल्या कुटुंबासोबत बसलोय. अचानक आपल्या घरी पाहुणे आले, काय गडबड होती ना आपली, किती गोंधळ होतो होतो की नाही? अचानक पाहुणे आले, आपली तयारी नसते, काय नसते, आणि समजा आपल्याला कळवून पाहुणे आले की बाबा तुमच्याकडे मी पुढच्या रविवारी येणार आहोत असं कळवून आले. मग अचानक पाहुणे येणे आणि कळवून येणे याच्यामध्ये काय फरक आहे बरं? काय फरक आहे?
तयारी म्हणजे पहिल्याला तयारी
व्हेरी सिम्पल. तयारी करता येते की नागरिकाला किंवा आपल्या त्या पाहुण्याला त्याला हवे असलेल्या गोष्टी, आवडीनिवडीच्या गोष्टी आपल्याला खाऊ पिऊ घालता याव्यात, यासाठी आपण तयारी करतो, साफसफाई करतो, आवराआवर करतो. राष्ट्रपती साहेबांनी पंधरा जून दोन हजार पाचला या कायद्यावरती सही केली आणि सर्व सरकारी कार्यालयांना सुद्धा एकशे वीस दिवसाची मुदत दिली. साहेब, आजपासून तुम्हाला एकशे वीस दिवसाची मुदत देतो, तुमची कार्यालय आवरा, नीटनेटकी करा, साफसफाई करा, सगळी कागदपत्र व्यवस्थित मांडून घ्या, जेणेकरून आज नंतर एकशे वीस दिवसांनी ज्या दिवशी बारा ऑक्टोबर दोन हजार पाचला हा कायदा लागू होईल, नागरिक तुमच्याकडे कायदा मागण्यासाठी येतील, कागदपत्र मागण्यासाठी येतील, त्यांच्या हक्काची त्यांच्या मालकीची कागदपत्र मागायला येतील, त्यांच्या आवडीची कागदपत्र मागायला येतील, त्यावेळेस त्यांना ते पुरवता वेळ येतील. आणि कुठल्याच कार्यालयाने एकशे वीस दिवसामध्ये हे काम केलं नाही, त्याच्यामुळे सर्व कार्यालयांना हा कायदा त्रासदायक वाटतो, अडचणीचा वाटतो. माहिती द्यायला अडचण नाही साहेब आमची, माहिती आम्हाला सापडत नाही, काय करू असं म्हणणं असतं सगळ्यांचं. सापडत नाही, द्यायला काय मी देईन हो, पण सापडत नाही, काय करू? सापडत नाही का? तर आपण ते व्यवस्थित मांडलेलं नाही. Very simple. आपण मेडिकल स्टोअरमध्ये जातो, आपल्या चिठ्ठीवरती दोन तीन प्रकारची औषधं असतात, मेडिकल स्टोअरमध्ये पंधरा हजार औषधं असतात, त्यातनं आपली तीन औषधं द्यायला त्यांना किती वेळ लागतो? एक मिनिट पण लागत नाही. याचं एकमेव कारण त्याची मांडणी त्यांनी व्यवस्थित केलेली असते आणि आपण ही मांडणी व्यवस्थित न केल्यामुळे आपल्याला अडचणी येतात. पण आपल्याला राष्ट्रपती साहेबांनी एकशे वीस दिवसाची मुदत दिली होती. का दिली होती, काय करण्यासाठी दिली होती, हे सगळं आपण पुढे पाहणार आहोत. कलम दोन मध्ये बऱ्याचशा व्याख्या दिलेल्या आहेत, त्यातल्या महत्वाच्या व्याख्या आपण पाहूया. समुचित शासन नंतर पाहू, सक्षम प्राधिकरण बघू. सार्वजनिक प्राधिकरण हा कायदा कोणाला बंधनकारक आहे?
सार्वजनिक प्राधिकरणांना. कोणाला बांधील आहे? सार्वजनिक प्राधिकरणांना. सार्वजनिक प्राधिकरण म्हणजे काय? फार सोप्या शब्दामध्ये कुठल्याही सरकारी कार्यालय, कुठलंही शासकीय कार्यालय, केंद्र सरकारी कार्यालय असू द्या, राज्य सरकारी असू द्या, निमशासकीय असू द्या, स्थानिक स्वराज्य संस्था असू द्या, एन जी ओज असू द्या, नॉन गव्हर्नमेंटल ऑर्गनायझेशन असतात ना, त्यांना सुद्धा हा कायदा बांधील. कारण शासन त्यांना प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष वित्त पुरवठा करतो. कोणाला जमीन देईल, कोणाला अनुदान देईल, कोणाला पैसे देईल, कोणाला पगारासाठी पैसे देईल, असं शासन ज्यांना ज्यांना मदत करतं त्या एन जी ओजना पण हा कायदा बंधनकारक आहे. खाजगी संस्थांना अप्रत्यक्षपणे बंधनकारक आहे. म्हणजे समजा ऑटो रिक्षा आहे, ऑटो रिक्षाची माहिती आपल्याला ऑटो रिक्षात मिळणार नाही पण आर टी ओ मध्ये मिळेल. हॉटेलची माहिती आपल्याला हॉटेलमध्ये मिळणार नाही पण एफ डी ए कार्यालयामध्ये मिळेल. एखाद्या दुकानाची माहिती आपल्याला शॉप ॲक्टच्या कार्यालयामध्ये मिळेल. एखाद्या कार्यालयाची माहिती आपल्याला आरोग्य विभागामध्ये मिळेल. त्यांना सुद्धा अप्रत्यक्षपणे हा कायदा लागू होतो. सगळ्यात महत्वाची व्याख्या आहे माहिती म्हणजे नेमकं काय. माहितीचा अधिकार कायदा आपण म्हणतो, पण माहिती म्हणजे नेमकं काय, तर याची सीमित माहिती सगळ्यांना आहे. सीमित माहिती आहे, सगळी माहिती प्रॉपर सगळ्यांना नाही आहे. जिथं जिथं आम्ही प्रशिक्षण घेतो तिथं यातल्या बऱ्याचशा गोष्टी माहिती नसतात. चार शब्दांमध्ये त्याची व्याख्या दिलेली आहे. माझ्यासोबत प्लीज वाचा सर्वांनी. काय म्हटलंय? कोणत्याही स्वरूपातील कोणतंही साहित्य. माझ्यासोबत वाचा, कोणत्याही स्वरूपातील कोणतंही साहित्य. पुन्हा एकदा प्लीज,
कोणत्याही स्वरूपातील कोणतेही साहित्य.
कोणत्याही स्वरूपातील कोणतंही साहित्य म्हणजे माहिती. Any material in any form means information. असं म्हटलेलं नाही की कागद स्वरूपातील माहिती, कागद स्वरूपातील साहित्य असं म्हटलेलं नाहीये.